Inability to maintain or sustain an erection म्हणजे लिंगाला ताठरता न येणे, ताठरता मध्येच निघून जाणे किंवा ताठरता टिकूनच न राहणे याला इरेक्टाइल डिसफंक्शन असं म्हटलं जातं. या विषयावरती ऑलरेडी आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओंची एक प्लेलिस्ट याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली आपणाला अवेलेबल केली आहे. ती लिंक ओपन करून आपण ते संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमधून आपण how to prevent erectile dysfunction या संबंधी काही टिप्स पाहणार आहोत. व्हिडिओ हा नेहमीप्रमाणे इन्फॉर्मेटिव्ह म्हणजेच माहितीपूर्ण असा आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी असणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात dr vinayak shinde Gynecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. पहिली tip, manage your medical conditions. Diabetes असेल, हार्ट डिसीज असतील इत्यादी आजार नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ती ट्रीटमेंट घ्या. डायबिटीज किंवा हार्ट रिलेटेड कोणत्याही डिसीजमुळे इरेक्टाइल डिस्फंक्शन होण्याची शक्यता असते. अशा आजारांच्या कारणास्तव ब्लड फ्लो, नर्वस सप्लाय आणि मसल स्ट्रेंथ इत्यादीवरती परिणाम दिसून येतो आणि त्यामुळे तुम्हाला इरेक्टाइल डिस्फंक्शन डेव्हलप होऊ शकतं. त्यामुळे वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि इत्यादी गंभीर आजार नियंत्रणात राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. यानंतर टीप नंबर दोन, मेंटेन अ मॉडरेट वेट. न अति कमी न अति जास्त मॉडरेट वेट मेंटेन केलं पाहिजे. अतिलठ्ठपणा किंवा ओबेसिटी हे देखील इरेक्टाइल डिस्फंक्शनचं एक कारण असतं, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवलं गेलं पाहिजे. आणि यासाठी तिसरी टीप म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज. नियमित व्यायाम केला पाहिजे. नियमित व्यायामाने वजन नियंत्रणात राहतच, याशिवाय इरेक्टाइल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतं. रेग्युलर एक्सरसाइज करत असताना यामध्ये तुम्ही किगल एक्सरसाइजचा देखील समावेश करू शकता. किगल एक्सरसाइज संबंधी डिटेल व्हिडिओ आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, त्याचीही लिंक खाली दिलेली आहे, ती लिंक ओपन करून तोही व्हिडिओ पाहू शकता. चौथी tip, focus on eating a healthy diet. आहार हा पोषक असला पाहिजे. पोषक आहार जर आपण घेतला तर इरेक्टाइल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतं. परंतु याचबरोबर आणखी आहाराचे काही नियम असतात, ते सुद्धा आपण पाळणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की भुक्तस्य उपरी भुक्तम, म्हणजे पहिलं अन्न अजून पचलं नसताना वरून दुसरं अन्न घेऊ नये. आहार हा वेळेवर घेतला पाहिजे, आहार हा प्रमाणात घेतला पाहिजे. आहाराच्या संपूर्ण वेळा तुम्ही पाळणं खूप गरजेचं आहे. असं जर केलं तर पोषक आहार आणि वेळेवर आहार इत्यादीमुळे तुमचं इरेक्टाइल डिस्फंक्शन हे इम्प्रूव्ह होऊ शकतं.
टिप नंबर पाच, ज्याप्रमाणे आहार हा वेळेवर आणि पोषक घेतला पाहिजे त्याप्रमाणे शरीराला पुरेसं पाणी देखील मिळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही दिवसभरात पुरेशा प्रमाणात पाणी घेतलं पाहिजे. याचबरोबर नॅचरल अर्ज म्हणजे मलमूत्र विसर्जनाचे वेग रोखता कामा नये. त्या त्यावेळी ती ती कृती होणं खूप गरजेचं असतं. यानंतर अत्यंत महत्त्वाची tip, try to maintain a regular sleep schedule. तुमचं झोपेचं वेळापत्रक नियमितपणे पालन करा. पुरेशी झोप म्हणजे सफिशियंट रेस्ट हे खूप महत्त्वाचं आहे. रात्रीची स्वाभाविक निद्रा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कमीत कमी सहा तासांची रात्रीची स्वाभाविक निद्रा घ्यायला हवी. झोप जर तुमची चांगली झाली तर ह्या झोपेचे खूप सारे फायदे आहेत. निद्रा यतम सुखम दुःखम पुष्टी कार्श बला अबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. यामध्ये निद्रेचे फायदे सांगितले आहेत आणि निद्रा व्यवस्थित नाही घेतली तर त्याचे तोटेही सांगितले आहेत. परंतु आजच्या या व्हिडिओ संदर्भात सांगायचं झालं तर यातील दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे वृषता आणि क्लिबता. वृषता म्हणजे सेक्शुअल हेल्थ बेनिफिट्स आपल्याला झोप चांगले झाल्यामुळे मिळतात. स्पर्म काउंट असेल, स्पर्म मोटिलिटी असेल, टेस्टोस्टेरॉन असेल, स्टॅमिना असेल, ज्या काही सेक्स रिलेटेड गोष्टी आहेत वृषतामध्ये येतात त्या सर्व चांगली झोप झाल्यामुळे प्राप्त होतात. आणि याच्या अपोजिट क्लिबता म्हणजेच क्लैब्य. क्लैब्य शब्दाचा शब्दशः अर्थ नपुंसकता, इरेक्टाइल डिस्फंक्शन, इम्पोटन्स अशा प्रकारचा होतो. त्यामुळे जर तुम्ही स्वाभाविक निद्रा, रात्रीची निद्रा, सफिशियंट रेस्ट घेतली तर तुम्हाला निद्रेचे सर्व फायदे मिळणारच आहेत. याचबरोबर इरेक्टाइल डिस्फंक्शन देखील इम्प्रूव्ह होणार आहे. त्यामुळे पुरेशी झोप हे अत्यंत अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. Next, find ways to manage or reduce stress. ताणतणाव कमी करण्यासाठी विविध मार्ग शोधा. स्वतःला गुंतवून ठेवा. काही छंद जोपासा, काही सवयी बदला, काही सवयी डेव्हलप करा, हॉबीज डेव्हलप करा आणि तणावमुक्त राहण्यासाठी विविध प्रकारे स्वतःला गुंतवून ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. यानंतर आणखी एक अत्यंत महत्त्वाची टीप, गेट हेल्प. जर तुम्हाला असं कधी वाटत असेल की आपण डिप्रेशनमध्ये चाललो आहोत, एन्झायटी आहे, अशा वेळी तुम्ही इतरांची मदत घ्या. जी व्यक्ती तुम्हाला योग्य वाटते त्या व्यक्तीची तुम्ही मदत घेऊ शकता. ती व्यक्ती तुमची पार्टनर असू शकते, मित्र असू शकतो, नातेवाईक असू शकतो, समुपदेशक असू शकतो किंवा डॉक्टर असू शकतो. योग्य त्यावेळी तुम्ही योग्य त्या व्यक्तीची मदत घ्या. मनमोकळेपणाने त्यांच्याशी संवाद साधा. तुम्हाला जो काही त्रास होत असेल, जर तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल, एन्झायटी असेल, तर अशा प्रकारचा त्रास त्यांच्याशी शेअर करा.
Get help. यानंतर नेक्स्ट, क्विट स्मोकिंग. स्मोकिंग हे असं व्यसन आहे किंवा अशी सवय आहे, यामुळे इरेक्टाइल डिसफंक्शन डेव्हलप होऊ शकतो. यावरती ऑलरेडी आपण एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करून तो संपूर्ण व्हिडिओ आपण पाहू शकता. स्मोकिंगचा आणि इरेक्टाइल डिस्फंक्शनचा कसा संबंध आहे हे संपूर्णपणे त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर स्मोकिंगची सवय तुम्ही सोडायला हवी. स्मोकिंगच्या व्यसनातून मुक्त झालंच पाहिजे. याशिवाय इतर जी व्यसनं असतील, अल्कोहोल असेल किंवा यासारखी बरीचशी व्यसनं असतात, त्या सर्व व्यसनांच्या आहारी बिलकुल जाता कामा नये. आता सर्वात शेवटी एक अत्यंत महत्त्वाची टीप म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मेडिकल स्टोअरमधून स्वतःच्या मर्जीने किंवा कोणीतरी सांगितले म्हणून इरेक्टाइल डिस्फंक्शनसाठी कृपया औषधे घेऊ नये. डॉक्टरांकडे कधी जायचं? जर तुम्हाला एक ते दोन वेळाच हा त्रास झाला असेल, काही मानसिक ताणतणाव असेल आणि त्या कारणास्तव तात्पुरत्या स्वरूपात जर इरेक्टाइल डिस्फंक्शन असेल तर तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करा, स्ट्रेस मॅनेज करा, इरेक्टाइल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होणार आहे. परंतु हा त्रास तुम्हाला वारंवार होत आहे, ही समस्या वारंवार उद्भवत आहे, तर मग तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाणं आवश्यक आहे. वेळोवेळी तुम्ही चेकअप करणं गरजेचं आहे. ब्लड प्रेशर असेल, कोलेस्ट्रॉल इत्यादी लेवल्स असतील, तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ट्रीटमेंट घेतली पाहिजे. स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल केले गेले पाहिजे. वेळोवेळी योग्य त्यावेळी योग्य तो सल्ला घेतला पाहिजे. असं केल्यामुळे तुमच्या आजाराचं निदान योग्य त्यावेळी होणार आहे, आयडेंटिफिकेशन होणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेळीच ट्रीटमेंट पण उपलब्ध होणार आहे आणि तुमचा आजार हा लवकरात लवकर बरा होणार आहे. त्यामुळे स्वतःच्या मर्जीने किंवा कोणीतरी सांगितले म्हणून मेडिकल स्टोअरमधून औषधं घेण्याच्या ऐवजी वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, त्यांचं सहकार्य, त्यांचं मार्गदर्शन घेतलं तर इरेक्टाइल डिस्फंक्शन निश्चितपणे इम्प्रूव्ह होऊ शकतो. आज आपण इरेक्टाइल डिस्फंक्शन संबंधी कोणत्या कोणत्या टिप्स आहेत त्या आपण पाहिल्या. ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. यापूर्वी आपले इतर व्हिडिओ आहेत, आपले सर्व व्हिडिओ हे अभ्यासपूर्ण असतात. त्यामुळे नेहमी मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करत असतो की आपले हे सर्व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कदाचित तुम्हाला हा प्रॉब्लेम नसेल, तुमच्यासमोर असाच हा व्हिडिओ आला असेल म्हणून तुम्ही पाहिला असेल, परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला तर योग्य त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचणार आहे आणि त्यांना या व्हिडिओची मदत होणार आहे. आज इथेच थांबतो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde gynaecologist Pune हा युट्यूब चॅनल. याचबरोबर आपल्या इतर सर्व लिंक देखील याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेल्या आहेत, त्या पाहाव्यात, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावेत. Thank you, take care आणि बाय बाय.